तर नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ व्हिडिओ टाकतो भरपूर दिवसानंतर. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच म्हणजे की आज आपला कंटेंटवर नसून एका आधारितवर व्हिडिओ आहे. म्हणजे जे यूट्यूबवर आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. आणि जे कोण तुम्ही पण बघत असाल तर तुम्हाला पण दोन गोष्टी शिकायला मिळतील. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ एकदम खास सांगण्यासाठी केलेला आहे. तर आज म्हणजे भरपूर म्हणजे एक मला 15 दिवसाखालची कमेंट आली ती, पण ती माझ्या वाचण्यात आली नसल्यामुळं म्हणजे दुर्लक्ष झालं. मग ती व्हिडिओ आधारितवर आज बनवत आहे की एक महिन्यामध्ये आपण व्हिडिओ किती टाकायचे. दादा, आमचं यूट्यूब चॅनल आहे, पण एक महिन्यामध्ये आम्ही साधारणपणे किती व्हिडिओ टाकू शकतो ज्यामुळे आयडीला किंवा कशाला प्रॉब्लेम येणार नाही. तर ही अशी कमेंट होती, तर त्या आधारितवर व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, <clears throat> ह्या व्हिडिओमध्ये दोन सेक्शन तुम्हाला सांगणार आहे. काय मोठा कुठला गुरु किंवा शिक्षक किंवा असं म्हणजे कुठलं नाही, जी मला माझ्यावर जे संकट आलं होतं, जे मी कशा पद्धतीने केलं ते मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो, आधी सांगतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, तुम्ही तुमची जर का यूट्यूब ID जुनी असेल तर त्याच्यावर तुम्ही आधी शॉर्ट व्हिडिओ किंवा शॉर्ट म्हणजे तुमच्याच गाण्यावर कशावर कशावर पण टाकलेले असणार, तर ती हाय एजीच ID तुम्हाला यूट्यूब चॅनलवर मॉनिटाईजपर्यंत न्यायची असेल तर ती गाण्याचे जे व्हिडिओ आहेत ते सुरुवातीला डिलीट नाही केले तरी चालतील, पण ते 100% डिलीट करायला लागणार आहेत. ज्याच्यावर कॉपी क्राईम नाव असेल किंवा कॉपीराईट नाव असेल तर ती 100% डिलीट करायला लागणार आहेत. <clears throat> तर तुमचं म्हणजे सांगायचं तात्पर्य की दादा आम्हाला म्हणजे व्हिडिओ किती दिवसातनं टाकायला लागतील किंवा दररोजचे किती टाकायला लागतील, तर तसं काय यूट्यूबचा मित्रांनो नियम नाही. तुम्ही दररोज महिन्यातून अनलिमिटेड व्हिडिओ टाकू शकता. तुम्हाला व्ह्यू पाहिजे असेल तर तुम्ही फक्त एकाच टायमाला भरपूर व्हिडिओ टाकू शकत नाही, प्रॉब्लेम ते. आणि तुम्हाला जर का व्ह्यू हवे असतील तर सकाळी एक किंवा संध्याकाळी एक, दुपारी टाकायचा नाही, 12च्या आधी व्हिडिओ होतील तेवढा टाकण्याचा प्रयत्न करायचा. मग 1 ते 4 वाजेपर्यंत टाकायचा नाही, कारण की 1 ते 4 भरपूर जण म्हणजे झोपलेले असते ती किंवा काही जण कामात असते ती. मग तुमचा सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुमची जी यूट्यूब व्ह्यू बघतात ती जर का व्यस्त असतील तर तुमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाहीत ना. मेसेज त्यांना नोटिफिकेशन जाईल सबस्क्राईब केल्यामुळं, पण ते बघणार कसे लगेच लगेच. यूट्यूब काय करतं, तुमचा व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्यानंतर तुमचे व्हिडिओ किती जण बघतात त्यांच्यापर्यंत आधी पोहोचवतो. 20 असतील, 50 असतील, 100 असतील, 200 असतील, त्याच्यातले किती जण रिस्पॉन्स देतं आणि त्याच्या पुढं परत ढकलतं. त्यांचा रिस्पॉन्स चांगला आला तर 100% अजून पुढं चॅनल जाईल, तुमचा व्हिडिओ जाईल.
मग सांगायचं तर एवढं दररोजचं एक जरी व्हिडिओ टाकला तरी वॉच टाईम पण चांगला वाढेल, काउंट होईल, व्ह्यू पण चांगले येतील. आणि फक्त थंबनेल, टायटल आणि खालचे डिस्क्रिप्शन एकदम मस्त लिहायची. माणसाला बघितले की आश्चर्य झालं पाहिजे अशी. आणि बघा माणसाला बघण्याची ओढ वाढली पाहिजे त्याची. तर सांगायचं म्हणजे मुद्दा म्हणजे माणसाला एखाद्याला आता म्हणजे व्हिडिओ बघितला की असं म्हणजे कट करावं असं वाटलंच नाही पाहिजे. कमीत कमी 1 मिनटं तर व्हिडिओ बघितला पाहिजे. पण ते 1 मिनटं तुम्हाला भरपूर जणांना म्हणजे प्रॉब्लेम हे असते की दादा आमचे व्हिडिओला व्ह्यूज 1000 आलेत, पण ते 1000चा म्हणजे व्हिडिओ आहे 10 मिनटाचा, तर कमीत कमी त्याच्यानं एक 10 ते 12 तास वॉच टाईम वाढतं. पण तसं नाही मित्रांनो, तुमचा व्हिडिओ लोकांनी भले 10 मिनटाचा असला आणि 1 मिनटं बघितला तर त्या 10 मिनटाचा काउंट वॉच टाईम होत नाही, त्या 1 मिनटामधला पण थोडा होत असते. तर अशी भानगड आहे. तर आणि काय सांगायचं तुम्हाला, ज्या वेळेला तुम्ही <clears throat> video टाकता त्यावेळेला फक्त टाईम एक ते एक सेट करा. माझा काही टाईम नाही, मी एक सकाळी किंवा संध्याकाळी टाकतो, तसा काही टाईम नाही, पण ती जे माझा म्हणजे पळण्याचा टाईम टेबल झाला आहे ते तयार, मी त्याच टायमिंगला टाकतो, ते इथं टाकत नाही. मग तिथं तुम्हाला वायसी स्टुडिओमध्ये बघायला पण मिळेल मित्रांनो. तुम्ही जर का वायसी स्टुडिओमध्ये बघाल म्हणजे गेला तर बघायला पण तुम्हाला तिथं भेटेल वायसी स्टुडिओमध्ये. तर आणि दुसरं सोल्युशन म्हणजे मुद्दा म्हणजे आपला की जुन्या आयडीला आपण व्हिडिओ हाय असं टाकले तर चालतील का, किंवा म्हणजे आपलं जे कंटेंट आहे ते बदलला तर चालेल. तर तुम्ही कंटेंट तुमच्या मनात तयार करू शकता, पण एकदा कंटेंट तयार झाला तर त्याच्यातनं बाहेर निघू नका मित्रांनो. तर हाच व्हिडिओ आपला तुमचा पुढं चालू ठेवा. जी व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतील ना तर तीच कंटेंट चालू ठेवा, भरपूर अजून व्ह्यू येतील आणि सबस्क्राईब पण फास्ट वाढतील. तर कुणाला अजूनही काय विचारायचं असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करून विचारा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असं सपोर्ट करत राहा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओबरोबर. घेऊ छोटासा ब्रेक. Bye bye.